होतो, पंचायत समिती सदस्य होतो, नगरपालिकेत नगरसेवक होतो, मग देहू नगरपंचायत असेल, मग वडगाव नगरपंचायत असेल, मग लोणावळा नगरपालिका असेल, तळेगाव नगरपालिका असेल, सगळ्या निवडणुका किंवा 104 ग्रामपंचायती आहेत, या 104 ग्रामपंचायतीमध्ये निवडणुका होतात, तिथले सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, या सगळ्यांना आगामी काळात सांगून ठेवतो, बापूसाहेब भेगडे आमदार झाल्यानंतर तुमच्या स्थानिक राजकारणात आम्ही कसलीही ढवळाढवळ करणार नाही. आम्ही त्या ठिकाणी कोणताही ठेकेदार पाठवणार नाही. आम्ही तुमच्या विकास कामात लक्ष घालणार नाही. आम्ही इकडून तळेगावातून वाळूच्या गाड्या, कॉन्क्रीटच्या गाड्या, खडीच्या गाड्या, क्रस्टच्या गाड्या पाठवणार नाही. तुमचा सरपंच, उपसरपंच आणि प्रत्येक लोकप्रतिनिधी त्याचं त्याचं काम करायला मोकळा राहील. आमचा कसलाही दबाव त्यांच्यावरती असणार नाही. इतकं खुलं काम आम्हाला या तालुक्यामध्ये करायचंय, जे तुम्ही आतापर्यंत सगळे या तालुक्यातला विचारा कोणत्याही नगरसेवकाला जाऊन की तुला सुखाने काम करता येतंय का? अहो ते नरेंद्र मोदीजी आले तुकाराम महाराजांच्या मंदिराचं उद्घाटन करायला, त्या देहू नगर पंचायतीत यांची सत्ता आहे, त्या नगराध्यक्षांना नगरसेवकांना सांगितलं की पंतप्रधान येत असेल तरी त्या ठिकाणी जायचं नाही. आज त्यांना स्वतःच्या मनाने ठराव करता येत नाही. विचारा अनेक ग्रामपंचायत सरपंचांना, तुम्ही तुमच्या मनाने काम करू शकता का? आणि म्हणून या असली हुकुमशाही पद्धती जी आहे ती थांबवण्याकरता आपल्याला ही निवडणूक महत्वाची आहे. अनेक वल्गना केल्या भाजपबद्दल, तर काय काय बोललं गेलं. आता बाळा भेगडे, गणेश भेगडे, रवीनाथ भाडे, प्रशांत ढोरे, भाजपची किती मंडळी व्यासपीठावरती आहेत. हे म्हणतात सगळी भाजप माझ्या बरोबर आहे. मग हे कोण आहे? हे म्हणले देवेंद्रजी फडणवीस सभा घेणार आहे, घेतली. हे म्हणले नरेंद्र मोदीजींनी मला आशीर्वाद दिलाय, विजयी भव. कुणी कुणी ऐकलं? अरे बाबा, आम्ही सगळं आधीच व्यवस्थित सांगितलंय, तुझा करेक्ट कार्यक्रम लावलेला आहे. आता भाजपचे सोडा, ज्या पक्षाचे नेते तुमचे आहेत, तुम्ही त्यांचं नेतृत्व मानता, ते अजितदादा सुद्धा म्हणते मी नाही येणार. कुणीच यायला तयार नाही. ते म्हणतात मी एकटा पडलो, एकटा पडलोय. कुणाच्या गुन्हाने? कुणाच्या गुन्हाने? आहेत की नोटा? वाटा वाटा वाटा. आणि मी तुम्हाला सांगतो, बिंदास आले तर सोडू नका. सगळं कमिशन मधला माल आहे. काय कुणाच्या घरचा नाही ना, काही हे सगळं टॅक्स कुठं होतं, आपणच भरतोय. तुम्ही असं समजू नका की आपण कुठे इन्कम टॅक्स भरतो. अरे जीएसटी मधून जाणारा प्रत्येक, तुम्ही साडी घेतली, तुम्ही किराणा माल घेतला, प्रत्येक गोष्टीवरती टॅक्स आहे. तो टॅक्स तुमचा जमा होतोय, त्या पैशाचं जे काही ते त्यातलं आहे सगळं, अजिबात सोडायचं नाही.
काय जे मिळतील ते घ्या ठेवून. फक्त एकच सांगतो, या तळेगाव करता आणि या तालुक्याकरता जर योग्य परिस्थिती निर्माण करायची असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला फक्त बापूसाहेब भेगडे यांच्या पिपाणी चिन्हापुढचं बटन दाबावं लागेल आणि ते दाबल्यानंतर या तालुक्याचे आमदार साहेब बापूसाहेब भेगडे होतील. त्यावेळेला या सगळ्या गोष्टी आम्ही वचननामे दिलेल्या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण करू, हा शब्द या निमित्ताने तुम्हाला देतो. आपण सर्वांनी तुमचा आशीर्वाद मतदानाच्या स्वरूपात 20 तारखेला या ठिकाणी बापूसाहेबांना द्यावा इतकीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर शेवटचे आता 25 एक मिनिटं बाकी आहेत. सगळे विषय जवळजवळ मीच मांडले. मी बापना साहेबांना विनंती करतो की आपण थोडक्यात या ठिकाणी आपली भूमिका मांडावी. तुम्ही आधी बोलतो. ठीक आहे, बापना साहेब समारोप करतील. मी बापूसाहेब भेगडे यांना, तू बोलता का बापू? माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. त्यानंतर उमेदवार म्हणून बापूसाहेब तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मागतील आणि आजच्या या सांगता सभेचा समारोप बाफना साहेब करतील. धन्यवाद.
मावळच्या जनतेचं आमचं ठरलंय, ठरलंय ना? हो. बघा, मावळची जनता म्हणते आमचं ठरलंय. मग आता आपलं आपलं हा आवाज मावळ तालुक्याच्या कानाकोपऱ्यात आज आपल्या या सभेच्या माध्यमातून जाणार आहे. प्रथमतः तुमची माफी मागतो. समोरच्या उमेदवाराला कायमचं घरी बसवायचं म्हणून तुम्हाला इथं खाली बसावं लागलंय, याच्याबद्दल तुमची माफी मागतो. मित्रांनो, आज आपल्या प्रचाराची सांगता या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्या मतदारसंघाची चर्चा चालू आहे? कोणत्या? मित्रांनो, मला आपल्या माध्यमातून मावळ तालुक्याच्या जनतेला आवाहन करायचं आहे. माझी पत्नी सारिका या ठिकाणी आहे. मी घरी 4 किंवा 5 वाजता सकाळी गेलो तर ती मला म्हणते, मामाच्या प्रचाराचं कसं चाललंय?
मी म्हणतो बरं चाललंय, रोज नवीन नवीन विजयाचे आलेख तयार होतात. ते आता बऱ्याच मंडळींना आमचं हे नातं माहीत नव्हतं, पण आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी आपल्या तमाम मावळ तालुक्याच्या जनतेला विश्वास देतो की आपण बापू साहेबांना 20 तारखेला पिपाणीच्या चिन्हासमोरील बटन दाबून आशीर्वाद द्या. मावळ महाराष्ट्रात सर्वात पुढे विक्रमी विजयाच्या माध्यमातून नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मावळचा वारकरी काय म्हणतोय? पिपाणीला मतदान करायचं म्हणतोय. मावळची महिला भगिनी काय म्हणते? मावळचा तरुण काय म्हणतोय? मावळचे ज्येष्ठ काय म्हणतात? पिपाणी जोरात वाजायला लागली. आता विजयाची पिपाणी आपल्याला वाजवायची आहे, म्हणून आज या ठिकाणी 23 तारखेला परत खांद्यावर घ्यायचंय. रियान या ठिकाणी अण्णाच्या खांद्यावर बसलाय. मावळच्या मुलींचे मामा म्हणून या पुढच्या प्रत्येक कुटुंबातल्या मुलीचे मामा बापूसाहेब भेगडे त्यांचं संरक्षण करण्यासाठी उभे असणार आहेत. मी जरा वरतीच उभा राहिलोय आज. काय काय बोलावं. गणेश भेगडेंनी वाईट केलं. परवाची मुलाखत मी ऐकली, गणेश भाऊ वाईट केलं, वाईट केलं, वाईट नाही केलं. गणेश भाऊनी नवीन इतिहास निर्माण केला, हा विश्वास तुम्हाला द्यायला आम्ही आलेलो आहोत. अहो हेच आमचे बापूसाहेब भेगडे 2019च्या निवडणुकीला तुमच्या उजव्या बाजूला उभे होते, म्हणून तुम्ही विजयी झाला हे तुम्ही विसरलात. आज बापूसाहेबांच्या बरोबर संपूर्ण मावळ तालुक्यातले कार्यकर्ते आणि जनता उभी आहे, त्यामुळे बापूसाहेबांचा विजय आता कोणी थांबवू शकत नाही. हा इतिहास आपल्याला घडवायचा आहे. मी आपल्या माध्यमातून मावळ तालुक्याच्या जनतेला विश्वास देतो, या मावळ तालुक्यातली गुन्हेगारी मुक्त केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या मावळ तालुक्यातल्या महिलांचं संरक्षण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या मावळ तालुक्यातल्या वारकऱ्यांना जगामध्ये सन्मान मिळवून दिल्याशिवाय जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही त्या ठिकाणी एक नवीन आदर्श निर्माण केल्याशिवाय शांत बसणार नाही. या मावळ तालुक्यातल्या बेरोजगार तरुणांना आमचे रामदास आप्पा काकडे यांच्या नेतृत्वात आज 10,000 कोटी रुपयाची गुंतवणूक नवलाख उंब्रेला आलेली आहे. प्रत्येक घरातल्या तरुणांना रोजगार दिल्याशिवाय आता आम्ही शांत बसणार नाही, कारण आता आमच्याकडं आपल्या सर्वांचे आशीर्वाद आहेत. म्हणून आता जाता जाता एकच सांगतो, मुळशी पॅटर्न कुणी कुणी बघितला? बघितला. आता महाराष्ट्रात कोणत्या मतदारसंघाची चर्चा आहे? कोणत्या? मग आता महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आपल्या मावळचा विकासाचा, सुसंस्कृत राजकारणाचा नवीन आदर्श आपण सर्वांनी निर्माण करून देण्यासाठी येणाऱ्या 23 तारखेला मावळ पॅटर्नचा नवीन उदय करायचं काम तुम्ही सर्वांनी करावं. अहो, कोणत्याही गावात जावा, कुणालाही भेटल्यानंतर ते एकच आम्हाला म्हणतोय, बापूसाहेब लय जोरात चाललेले, बापूसाहेब आमच्या गावातून लय आघाडी घेणारे. कुठल्याही गावात गेल्यानंतर ही चर्चा होते. आता निवडणूक मावळ तालुक्याच्या जनतेने हातात घेतलेली आहे. मावळ तालुक्याच्या जनतेने हातात घेतलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून 20 तारखेला आपण मतदान करणार आहोत. किती ते किती मतदानाची वेळ आहे ताई? हा जगनाडे ताई, किती वाजता तुमच्या तिथून सुरुवात होणार आहे? सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत आपल्याला मतदान करायचं आहे. आणि ते मतदान करत असताना आपलं चिन्ह काय आहे? काय आहे? पिपाणी. किती नंबरला आहे? सगळ्यांनी असं हात वर करून 4 नंबर, 4 नंबर. विराट कोहली चौकार मारतो ना, 2020 मध्ये कसा चौकार मारतो आपण बघितला ना. मग मताच्या माध्यमातून बापूसाहेबांच्या नावाच्या पुढे असलेलं पिपाणीचं चिन्हाचं बटन दाबून एवढ्या जोरात चौकार मारायचा आहे.
चक्कर आली, चक्कर आली, चक्कर आली.
एवढ्या जोरात चौकार मारायचा आहे की बापूसाहेब 23 तारखेला महाराष्ट्राचे आमदार बापूसाहेब जयवंतराव भेगडे म्हणून त्या ठिकाणी आपल्याला विजय करण्याचं काम करायचं आहे. म्हणून आपण या निवडणुकीत आपल्या बापूसाहेबांना एवढ्या चांगल्या पद्धतीचं मतदान करावं असं आवाहन करतो. आपल्या सर्वांना उद्याच्या मतदानाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.